आजोबा आहेत ना आमचे, त्या टायमात इथं फक्त नारळ फोडायचा, अगरबत्ती दाखवायची ना सांगायचं आमच्या इथं कार्य, आम्हाला भांडी पाहिजे, इथं भांडी भेटायची आपल्याला. यातून आल्या लक्षात.
प्रत्येक गावात असते एक रक्षणकर्ती देवी, जी संकटात गावाच संरक्षण करते, जी गावकऱ्यांची आशा असते. पण तुम्ही कधी विचार केला का, ही गावदेवी कोण आहे? नमस्कार, मी raj kanekar आणि आपलं स्वागत आहे आपल्या या खास व्हिडिओमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत अकुर्लेच्या पिढ्यानपिढीत पारंपरिक गावदेवीच्या अद्भुत, शक्तिशाली आणि भावनिक गोष्टी. गावदेवी म्हणजे गावाची रक्षणकर्ती देवी, जी संकटापासून गावाच संरक्षण करते, शेतीला भरभराट देते आणि जनतेला सुखशांती देते. भारतातील अनेक गावामध्ये गावदेवी ही एक लोकदेवता म्हणून ओळखली जाते. ती कोणत्याही विशेष मूर्तीमध्ये नसेल तरीही तिचं उपस्थिती झाडाखालील किंवा मोकळ्या जागेत दगड रूपात अनुभवली जाते. प्रत्येक गावात तिचं रूप वेगळं असतं आणि तिचं नावही वेगळं असतं, पण श्रद्धा एकच असते. देवाच्या उंबरठ्यात पाऊल टाकतानाच एक थांबलेली शांतता मनात उतरते. इथे ना गोंगाट आहे ना गर्दी, फक्त एक गूढ शांतता, जी आत शिरतानाच आत्म्याला स्पर्श करते. जणू या पवित्र जागेच्या प्रत्येक दगडात एखादी प्राचीन प्रार्थना दडलेली आहे. हे गावदेवीचं मंदिर जवळजवळ 1000 वर्षांचं अधिक जुनं मानलं जातं. या मंदिरात मुख्यतः भैरवनाथ महाराज, गणपती बाप्पा, अकलाई मातोश्री आणि देवी ह्यांची पूजा होते. मंदिराच्या शेजारी असलेले हे झाड हे वड, चिंच आणि इतर झाडांच्या मिश्र वंशाचं आहे, तेही 1000 वर्षांचं. झाडाच्या मुळामध्ये आहे वाघोबाचं स्थान, जिथे गावकरी संकटापासून रक्षण करण्याची प्रार्थना करतात. मित्रांनो, या झाडाखाली बसल्यावर एक वेगळीच ऊर्जा जाणवते. मन शांत होतं, विचार थांबतात आणि असं वाटतं की देवी काही बोलत नाही, पण सगळं ऐकते. मंदिरच्या उजव्या बाजूला दोन नंदीच्या मूर्ती आणि गुपित देवीचं स्थान आहे, जिथे लोक नवस करत असतात.
झाडाच्या बाहेरील मुळाजवळ आहे कुंजाहरी, एक अद्भुत आणि फारच कमी ज्ञात असलेला दैवत.
हा झाडाच्या आत वाघोबाचं देवस्थान आहे. हे चव्हाटा.
समोर असलेल्या रस्त्याच्या बाजूला आहे चव्हाटा. आणि बाजूला आहे एक असं पवित्र दगड, जिथे गावकरी सातीच्या वेळी देवीला मान देतात. तुम्ही विचारत असाल, सात म्हणजे काय असतं? सात म्हणजे फक्त एक सण नाही, ती असते गावाची एक भावना, एक एकत्र येणारी शक्ती आणि देवीपुढे सगळं विसरून श्रद्धेने नतमस्तक होण्याचा क्षण. या दिवशी देवीसमोर एक बकरी मनोभावेने वाहिली जाते. ती कुठल्याही क्रौर्याने नाही, तर संपूर्ण भावनेने. कारण ही परंपरा आहे निसर्गाशी, शक्तीशी आणि आपल्या गावाच्या रक्षणाशी जोडलेली. त्या बकरीचं रक्त आणि तांदळाचं मिश्रण एक पवित्र दगडावर चढवलं जातं, जो गावाच्या सीमेवर म्हणजे गावाचं रक्षण करण्याच्या वर्तुळावर वितरित केला जातो. ही परंपरा आपल्याला आपल्या मुळाशी, आपल्या गावाशी आणि आपल्या देवाशी जोडते. ही सात फक्त एक सण नाही, तर गावाच एकत्र येणं आहे. हे देवीवरचं असलेलं प्रेम आहे, जे पिढ्यानपिढीत जपलं गेलं पाहिजे. देवळात फक्त पूजा नसते, इथे असतं भावना, श्रद्धा आणि अनुभव. आजही गावात अशा कितीतरी गोष्टी आहेत ज्या केवळ ऐकल्या नाहीत तर अनुभवल्या गेल्यात. चला आता ऐकूया गावकऱ्यांच्या तोंडून देवीशी जोडलेल्या काही खास आणि अद्भुत गोष्टी.
देवी आहेत दुसऱ्या. इथं आपल्याला काय करायचं माहितीये, पूर्वीच्या आपला आजोबा आहेत ना आमचे, त्या टायमात इथं फक्त नारळ फोडायचा, अगरबत्ती दाखवायची ना सांगायचं आमच्या इथं कार्य, आम्हाला भांडी पाहिजे, इथं भांडी भेटायची आपल्याला. यातून आलं लक्षात? वर गेलतो ना पाणी भरायला, विहीर पूर्ण 18 ते 19 फूट भरलेली होती.
हां.
आमची बाई गेली, असे वागता वागता कानातलं गेलं खाली.
हां.
आता विचार कर, 18-19 फुटातलं कानातलं कधी भेटतं का?
नाही.
आम्ही त्या देवीला नारळ कबूल केला, उडी टाकली, डायरेक्ट आमच्या हातात आलं. तुम्हाला पोरांना खोटं वाटेल, विचार करू नको, डायरेक्ट डायरेक्ट हातात असं बुडी मारलं, चमकलं. देवस्थानाला आपण आता काय काय मंदिर बांधताना देव घेतात ना, बाजूला ठेवतात, ते देवस्थान वेगळं, याला हातच लावू शकत नाही आपण.
असं का?
ऐकलं का? याला पण आपण उचलून कुठं ठेवू शकत नाही.
हा, ते आहे ते. ते पण म्हणजे तिथंच आहेत का?
काहीच करू शकत तिथंच परंपरा गेली.
तुझे आजोबा आहेत ना, त्याच्या बाबाचे बाबा गेले तरी यांना आलू शकनामध्ये पहिले आपल्या गावात काही संकट येणार आलं तर पहिले इकडं हिचं या पहिलं उत्तर घेतील, तेव्हा तिच्याकडे जातील, ही उत्तर देईल तेव्हा, आणि तिच्यानंतर मारुतीकडे. मग आपल्याकडे देवस्थान गावात भारी आहे. इतर गावात बघ किती साथी येतात, आपल्या गावात येत का?
नाही.
येत नाही. कारण आपलं देवस्थान गावाचं काठक आहे.
हा.
जसा एकन भाई कसा असतो, एकन गावात कोणी येत नाही, तसं आपलं देवस्थान घेतलं, देवस्थान कुठंच नाही. विचार करीत आपल्याला नुसता नारळ फोडला भांडी भेटत होती.
बरोबर.
याचा अर्थ किती भारी असेल काम.
तेच तर.
नाही, कुणाला पण विचारा जुन्या लोकांना गावात.
म्हणजे कसली भेटायची? तांब्याची?
नाही, आपली आता जेवणाला जर्मन बिर्मन तांब्याची अशी भांडी, पातेली, चमचे, वाट्या, हे ते सगळं.
अशी भेटायची.
1000 वर्षाचं हे असतो पिपलाचं.
हा, पिंपळाचं झाड 500
आणि 1000, पिपलाचा 1000.
500 पर्यंत जगतो म्हणजे असं ते हा, आहे का?
1000 वर्ष आयुष्य त्याला. त्या झाडामध्ये कसं आहे, लगेच चिंचेचा बी पडला, उगवलं, कुठलं पडलं, म्हणजे ते झाड नष्ट नाही होत.
हा.
आलं का लक्षात? कावल्याने खाऊन आणलं, दुसरी वेल, ही वेल टाकली, ती वेल आली, म्हणजे त्याचं 1000 वर्ष आयुष्य
हे काय तीन तीन वेगळे वेगळे आहेत.
हे बघ, आता हे जरी खराब होत झालं तर हे झालं लगेच. म्हणजे त्याचं आयुष्य वाढतंय ताबडतोब. सर्व जातीचे बियाणे याच्यात घेतंय, एकच नाही. आपला कसा
गावदेवी ही केवळ एक दगडात विराजलेली मूर्ती नाही, ती गावकऱ्यांच्या श्रद्धेचा प्राण आहे, संकटावरचा विश्वास आहे आणि आयुष्याला दिशा देणारी शक्ती आहे. सतत गावाच्या पाठीशी असलेली एक माय आहे, जिला शब्द लागत नाही, फक्त भावना लागतात. रात्रंदिवस ती उभी आहे. न वावरताही ती चालते, न बोलताही ती समजते आणि न दिसताही ती असते. आज आपल्या गावात शांतता आहे, शेती फुलते, घरात आनंद आहे, हे सगळं तिच्या आशीर्वादानेच आहे. म्हणूनच गावाचा प्रत्येक सण, प्रत्येक श्वास आणि प्रत्येक प्रार्थना देवीच्या चरणीशी जोडलेला आहे. गावदेवी म्हणजे संस्कृती, गावदेवी म्हणजे आत्मा. ती आहे कारण आपण आहोत आणि आपण आहोत कारण ती आहे. Thanks for watching. जय गावदेवी माता, जय शिवराय.